काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय यू पीव्ही सी फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत आहेत तर विजय व्ही सी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय व्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर हुंडा शोरूम नजिक कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू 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 डॉट काका प्रोफाईल डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू फाय सिक्स फाय सिक्स सिक्स टू फाय सिक्स किंवा नाईन फाय डबल एट फोर एट सेवन नाईन टू या संपर्क क्रमांकावर संपर्क करा बाबतीत कुठलाही वेगळा निर्णय घेतील असं मला वाटत नाही आम्ही सर्वजण आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे लोक आहोत पवार साहेब जे सांगतील ते आम्ही करणार आहोत आणि आमच्या सर्वांसाठी विचार सुद्धा तितकेच महत्वाचे आहेत एकीकडे शरद पवारांना दैवत मानायचं शरद पवारांचं सातत्याने म्हणजे पॉलिटिकली आणि सार्वजनिक जीवनात सगळ्या आमदार आणि खासदार आमच्या सोबत या असं बोललं हे कितपत योग्य वाटत मला एवढंच वाटतं की आदरणीय दादांच्या पक्षामध्ये असणारे जे सर्व प्रमुख नेते आहेत त्यातले सर्व लोक पवार साहेबांचा सा आदर करत असावेत साहेबांच्या बाबतीत मला सांगता येणार नाही त्यामुळे तुम्ही जे बोलत आहात की पवार साहेबांना आदरणीय समजणं हे नक्कीच त्या पक्षामध्ये असणाऱ्या प्रमुख नेत्यांच्या बाबतीत खरं असावं पण तटकऱ्यांच्या बाबतीत ते, ते सांगता येत नाहीत ते प्रॅक्टिकल नेते आहेत जसं वारं आहे तसे अधिकार आहेत तशा पद्धतीने ते वक्तव्य करतात भूमिका घेतात आज ते भाजपबरोबर आहेत आज ते सत्तेत आहेत त्यांच्या ज्या कुठल्या अडचणी आहेत त्या बऱ्यापैकी सुटलेल्या आहेत त्यामुळे ते भूमिका घेत असताना ते, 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 ते व्यक्तिगत भूमिका घेतात पण दादांच्या पक्षाच्या बाबतीत बोलायचं झालं मला असं वाटतं की दादा हे प्रमुख नेते आहेत पण जेव्हा आपण खोलात जातो तेव्हा दादा प्रमुख नेते असले तरी तटकरेंचं बरंच काय त्या पक्षामध्ये चालतं प्रफुल्ल पटेलांचं सुद्धा बरंच काय त्या पक्षामध्ये चालतं असं मला वाटतं पण प्रफुल्ल पटेल हे अनेक वर्षांपासून साहेबांबरोबर काम करणारे नेते आहेत तटकरे साहेबांच्या बाबतीत मला काय खूप खोलात जाऊन सांगता येणार ना, ना। नाही खासदारांच्या बाबतीत असं कुठेही चर्चा झाली असं मला तरी वाटत नाही आमदारांच्या बाबतीत सुद्धा अशा बाबतीतली चर्चा कुठेही झाली नाही शेवटी पक्ष निर्णय घेत असतो पवार साहेब निर्णय घेत असतात आणि आपण जर बघितलं तर आपल्या पक्षामध्ये लोकशाही आहे आज सुद्धा युवकांची आता बैठक झाली महिला पदाधिकाऱ्यांची आत्ता होईल नंतर विद्यार्थ्यांची होईल उद्या सर्व आमदार माजी आमदार व जे उमेदवार या इलेक्शनमध्ये उभे होते त्यांच्या बरोबर सुद्धा चर्चा संघटनेबाबतीत आदरणीय पवार साहेब त्या ठिकाणी करत आहेत त्यामुळे संघटनेच्या बाबतीत बोलायचं झालं पवार साहेबांच्या बाबतीत लढाई बोलायचं झालं तर आज संघटनेवर लक्ष देत संघटना आपल्याला कशी ताकदवन बनवता येईल या बाबतीत पवार साहेब भूमिका घेत आहेत आणि पवार साहेबांबरोबर आम्ही सर्वजण आहोत तुम्ही म्हणताल टक्करे हे ऐकत नसतील परंतु दादांची याला मुखसंमती आहे का अजित पवार देखील असं तटकरे साहेब बोललेत का मला माहित नाही एकतर हे डील जे होते ते तटकरे साहेब स्वतःच्या लेवलला कुठं प्रयत्न करत आहेत का हा त्यांचा त्यांचा विषय राहिला पण आम्ही त्या पक्षाकडे बघत असताना आम्ही दादांकडे नेहमी नेहमी बघत असतो दादांचं कार्यपद्धती दादांची स्टाईल आणि दादा त्या पक्षाचे प्रमुख आहेत हे बाहेरून नक्कीच ते खरं असलं तरी आज जर आपण खोलात गेलो तरी साहेबांचा हस्तक्षेप बऱ्यापैकी त्या पक्षामध्ये आहे असं सुद्धा तिथं चर्चा आहे त्यामुळे दादा जोपर्यंत वक्तव्य करत नाही तोपर्यंत कुठल्याही वक्तव्याला खरं समजलं बाहेर असं मला वाटत नाही दादा हे प्रमुख असल्यामुळे दादा जे बोलतील ते त्या पक्षाची भूमिका असं आपल्याला म्हणावं लागेल एकतर एखादा नेता आमदार राज्यकर्ता कुणी जर सुट्टीवर जात असेल तर मला असं वाटतं की त्यात काही हरकत नाही कारण का बारा महिने हे सर्व लोक काम करत असतात सुट्टीला ते गेले आता ते परत आलेले आहेत फोनवर तर काम करतच असावेत कारण त्यांची ती पद्धत त्या ठिकाणी राहिलेली आहे आता जर आपण बघितलं तर आज फायनान्स मिनिस्टर म्हणून त्यांची जबाबदारी खूप मोठी आहे कारण का कॅग असू द्या नाही तर इतरही सर्व रिपोर्ट जर आपण बघितले ते काय खूप सकारात्मक आहेत आपल्या राज्याच्या तिजोरीच्या बाबतीत असं मला वाटत नाही फार नकारात्मक आहे अनेक अडचणी आहेत आणि याच्यातच फायनान्स मिनिस्टर म्हणून त्यांची जबाबदारी मोठी असल्यामुळे त्या कामामध्ये ते कदाचित असावेत तर मी इतर विषयाच्या बाबतीत त्यांनी वक्तव्य केलं नसावं असं मला वाटतं पण या दहा दिवसांमध्ये असू द्या नाहीतर गेल्या काही दिवसांमध्ये आपण जर बघितलं तर फडणवीस साहेब नक्कीच सहाव्या गिअरमध्ये असं आपल्याला म्हणावं लागेल त्यांनी सर्व विभागाच्या बैठका घेतलेल्या आहेत म्हणजे फायनान्स मिनिस्टर साहेबांनी जे काम करायला पाहिजे ते सुद्धा काम मुख्यमंत्र्यांनी तिथं केलेलं आहे म्हणजे एकनाथ शिंदे साहेब असू द्या इतरी असू द्या त्यांना कळायच्या आधीच देवेंद्र फडणवीस साहेबांनी सगळ्या विभागाच्या बैठका तिथं घेतलेल्या आहेत म्हणजे काही तर मंत्री हार तुरे सत्कार आणि आपण म्हणतो ना तसं की एक वेळ काळ बघून मंत्रीपद स्वीकारायचं सा, या सगळ्या गोष्टीमध्ये गुंतलेले असताना सर्व सेक्रेटरींबरोबर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बैठका झाल्या नियोजन झालेलं आहे आदेश त्या ठिकाणी दिले गेले आहेत म्हणजे बाकीच्या जागा होण्याआधी देवेंद्र फडणवीस साहेबांनी सगळ्या विभागाच्या बैठका घेऊन सगळे विभाग त्या ठिकाणी कामाला लावलेले आहेत आता ते कुठल्या दृष्टिकोनातून ते त्यांना त्या ठिकाणी माहिती त्यामुळे आज फुल फ्लेजमध्ये मुख्यमंत्र्यांचं विभाग तिथं काम करत आहे बाकी मंत्री कुठेही त्या ठिकाणी काम करताना दिसत नाही काही अनुभवी मंत्री काम करतायत पण सर्वच मंत्र्यांना अजूनपर्यंत अधिकार दिलेत असं वाटत नाही दुर्दैव असं राज्यमंत्रीपद हे नवीन युवांना दिलेलं आहे पण त्यांना अजूनपर्यंत त्यांचे सेक्रेटरी प्रायव्हेट सेक्रेटरी सुद्धा तिथे नियुक्त करण्याचे अधिकार दिले गेले नाही म्हणजे युवांना तुम्ही संधी दिली पण बिचारे युवा त्यांचे पीए तिथं नियुक्त करण्यामध्येच बिझी आहेत अजून काम त्यांनी त्या ठिकाणी सुरू केलेलं नाही म्हणजे खरं तर मंत्री फक्त नावापुरते आहेत कारण खरंच ते काम करणारे येत्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना बघायला मिळत माझं एकच म्हणणं आहे की कुणी राजकीय भूमिका याच्यामध्ये घेऊ नये देशमुख परिवारावर खूप मोठा अन्याय तिथं झालेला आहे अतिशय चुकीच्या पद्धतीने म्हणजे कुठल्याही व्यक्तीला हानमार करणं हे तर चुकीचं आहे पण इथं तर एका व्यक्तीचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे त्याचा मर्डर तिथं झालेला आहे अतिशय चुकीच्या पद्धतीने तिथं झालेला आहे गेल्या महिनाभरात आपण जर बघितलं तर आम्ही कडक कारवाई करू आम्ही कडक कारवाई करू हे फक्त ऐकण्यात येते पण कडक कारवाई कुठेही तिथं झालेली दिसत नाही त्यामुळे मला असं वाटतं की आता बोलणं कमी आणि काम करणं जास्त करण्याची तिथं जरूरत आहे लवकरात लवकर ज्या ज्या लोकांना ताब्यात घेतलंय त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे जे काही जो व्यक्तीला ताब्यात घेतलेला आहे त्याला तुम्ही एक्स्ट्रॉशनच्या नावाखाली घेतलेलं आहे वाल्मिक कराडला आता एक्स्ट्रॉशन करत असताना एक्स्ट्रॉशनचं एक्सटेंशन हे मर्डर झालेलं आहे त्यामुळे आता तुम्ही एक्स्ट्रॉशन म्हणजे तुम्ही खंडणीच्या नावाखाली त्या व्यक्तीला घेतलं असलं तरी खंडणी त्याच कंपनीच्या बाबतीत झाली होती ज्याच्यात देशमुखांचं तिथं मर्डर झालेला आहे त्यामुळे तीनशे सात हे कलम हे वाल्मिक कराडच्या बाबतीत लवकरात लवकर लावण्याची जरूरत आहे आणि त्याच्यावर कारवाई सुद्धा लवकर होऊन तिथे न्याय देशमुख परिवाराला दिला गेला पाहिजे आता तुमचं महाविकास आघाडीचं सरकार असताना तुमचा महाविकास आघाडीचं सरकार असताना गृहमंत्री अनिल देशमुखांवरती आरोप झाले त्यावेळेस त्यांनी स्वतःहून राजीनामा दिलेला होता आता मात्र धनंजय मुंडे हे पदावरती आहेत सातत्याने त्यांच्यावरती आरोप लावले जात आहेत पंकजा मुंडेचं एकीकडे वक्तव्य आहे की धनंजय मुंडेचं पान देखील वाल्मीकरणाशिवाय हलत नाही अशा परिस्थितीत धनंजय मुंडे राजीनामा देत नाही जेव्हा बबन गीतेंना अडचणीत आणलं गेलं होतं आणि असं म्हणावं लागेल त्यांना फ्रेम गेलं होतं सात महिन्यापूर्वी तेव्हा मी स्वतः वाल्मिक कराडचं नाव घेतलं होतं आणि तेव्हा हेच सांगितलं होतं की धनंजय मुंडेंचं बीड जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराडशिवाय कुठेही काही चालत नाही तिथं निर्णय हे वाल्मिक कराडच घेतात आणि दुर्दैवा असं आज आपण परत एकदा त्या बाबतीत चर्चा करतोय पण त्यात संतोष देशमुखांचा मर्डर तिथं झालेला आहे म्हणजे त्यांचा जीव तिथं गेलेला आहे आणि आता परत एकदा त्याच विषय आपण चर्चा करतोय त्यावेळेसच जर सरकारली आम्ही जे बोलतोय त्याच्यावर जर कारवाई केली असती तर आज संतोष देशमुख आज जिवंत असले असते पण दुर्दैवाचं सरकारने त्या बाबतीत कुठेही काही केलं नाही मी हेच सांगतोय की तिथं वाल्मी बीड बीडमध्ये कुठेही कुठला निर्णय हा घेतला जात नाही अधिकाऱ्याला आणायचा असेल अधिकाऱ्याची नियुक्ती करायची असेल एखादा कॉन्ट्रॅक्ट घ्यायचा असेल बिस्किट बिस्किट विकायचं असलं तरी वाल्मिक कराला सांगितल्याशिवाय आपल्याला विकता येत नाही त्याच्याच बरोबर आम्ही हे म्हणत नाही की धनंजय मुंडे याच्या याच्यात असतील पण आमचं हे म्हणणं आहे की नैतिक जबाबदारी आहे की एवढी चर्चा जर झाली असेल तर तुम्ही केलं नसावं तुमच्या या कार्यकर्त्यांनी शंभर टक्के केलं असं आमचं मत आहे पण तुमची नैतिक जबाबदारी की तुम्ही तिथं राजीनामा दिला गेला पाहिजे म्हणजे जेव्हा आर आर पाटलांच्या बाबतीत एक साधं वक्तव्य त्यांच्याकडनं आलं होतं ते सुद्धा हिंदीत आलं होतं मराठी शाळेमध्ये शिकणाऱ्या एका व्यक्तीने हिंदीत चुकीचं स्टेटमेंट दिलं पण नैतिकता बघता त्यांनी तिथं राजीनामा दिला आमचं मत आहे की नैतिकता बघावी राजीनामा द्यावा हे सगळं होऊ द्या सहा महिन्यानंतर परत तुम्ही मंत्रीपद घ्यावं एवढंच आमचं सगळ्यांचं मत आहे पण तुमचे मित्र आज मर्डर त्यांनी केलेलं आहे आणि तुम्ही आज नेते आहात तुम्ही मंत्री आहात तुम्ही याच्यामध्ये नसाल पण पण तुमचा मित्र याच्यामध्ये अडकलेला असल्यामुळे लोकांची अशी भावना झालेली आहे की सरकारकडनं याबाबतीत योग्य पद्धतीने शहानिशा केली जाणार नाही याच्यामध्ये कदाचित राजकीय हस्तक्षेप येऊ शकतो आणि देशमुख परिवाराला न्याय मिळू शकत नाही म्हणून आमचं सगळ्यांचं मत आहे की नैतिकता बघता ज्या पद्धतीने विलासराव देशमुख साहेबांनी राजीनामा दिला होता आराराबांनी राजीनामा दिला होता त्याच पद्धतीने इथं धनंजय मुंडेंनी सुद्धा राजीनामा द्यावा आणि लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर तिथं वाल्मिक कराड आणि हे जे बाकी सहा सात आहेत त्यांना तिथं कारवाई करावी आणि देशमुख परिवाराला न्याय मिळावा विषय एवढाच आहे की याच्यामध्ये काय एक्झॅक्टली चाललंय हे आपल्याला बघावं लागेल पण वक्तव्य सगळ्यांचेच येत आहे पण देशमुख परिवाराला न्याय कुठे मिळताना आपल्याला दिसत नाही त्यामुळे माझं व्यक्तिगत मत आहे की जे पर ना राजकारण कमी आणि आपल्याला कुठेतरी ऍक्शन जास्त घ्यावी लागेल मुख्यमंत्री साहेबांच्या हातामध्ये ते तर होम मिनिस्टर साहेब सुद्धा आहेत तर मला असं वाटतं की आता पाच दहा दिवसात तो निर्णय घेऊन कारवाई करावी आणि विषय हा संपवावा आणि देशमुख परिवाराने न्याय मिळावा विषय एकच आहे की आम्हाला उद्याच्या दिवशी बोलवलेला आहे का मी आमदार आहे मला कुठेही पक्षाचं पद त्या ठिकाणी नाही आज आता काही चर्चा चालू आहेत पवार साहेबांची नेहमी नेहमी भूमिका आहे की सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना विश्वासात घ्यायचं साहेब हे विश्वासात घेतात आहेत की इलेक्शनमध्ये काय झालं काय घडलं पार्टी संघटनेमध्ये बदल करावे का नाही करावे आता ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या लोकांना ऐकल्यानंतर योग्य असा निर्णय तिथं घेतला जाईल आमचं मत आहे की आपल्या पक्षामध्ये काही सिनियर लोक आहेत अतिशय जबाबदारीने अनेक वर्षांपासून त्यांनी काम केलेलं आहे त्यांना अजून मोठी जबाबदारी देण्याची जरूरत त्या ठिकाणी आहे असं अनेक लोकांचं मत आहे आमचंही मत आहे आणि काही नवीन कार्यकर्त्यांना विविध पदं त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे काही पदाधिकारी जे आपले लॉयल आहेत निष्ठावंत आहेत पण अजून त्यांना एक्टिव्ह पद त्या ठिकाणी गेल, दिलं गेलं नाही ते पद तिथं दिलं गेलं बाहेर आणि मग ते दिल्यानंतर मला असं वाटतं की ठीक आहे लोकसभेला आपल्याला यश मिळालं विधानसभेला यश मिळालं नाही पण आता परत एकदा जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन आहेत त्याच्यामध्ये लक्ष देण्याची जरूर आहे आणि पाच वर्षानंतर आपल्याला तिथं परत एकदा लोकसभा विधानसभेला सामोरं जावं लागणार आहे त्यामुळे परत उत्साहामध्ये आपल्याला काम करायचं लोकांच्या हितासाठी काम करायचं त्यामुळे जे योग्य बदल करावे लागतील ते करावेच लागतील काही गोष्टी आपल्याला स्टाईल बदलावी लागेल पण जे अनुभवी नेते आहेत जसे जयंत पाटील साहेब असतील आव्हाड साहेब आहेत बाळासाहेब पाटील शशिकांत शिंदे साहेब आहेत अनिल देशमुख साहेब आहेत यांना सुद्धा खूप मोठ्या जबाबदारी देण्याची जरूरत आहे असं मला वाटतं शेवटचा दोन्ही राष्ट्रवादी येत्या काळात एकत्रित असं आपल्याला वाटतं का उपस्थित राहणार या प्रश्नाला उत्तर देण्याचे अधिकार मला कुठेही नाही कारण का मी या पक्षाचा कुठेही पदाधिकारी नाही मी फक्त आमदार आहे आणि मी असा विश्वास ठेवून चालतो की पवार साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य करावा लागतील पवार साहेब हे आमचे नेते आहेत पवार साहेब त्या बाबतीत काय भूमिका घेतील ती आमची भूमिका घेईल असेल असं आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी वाटतं फक्त भूमिका घेत असताना आमदार म्हणून आज राज्य सरकारमध्ये ज्या गोष्टी चालू आहेत ते आम्हाला योग्य वाटत नाहीत जर काही दिवसांपूर्वी आपण सरकार का राज्य सरकारचा निर्णय जर बघितला तर मुंबईमध्ये जे कुठले कर्मचारी आहेत त्यांचे जे कुठले सॅलरी अकाउंट आहेत ते नॅशनलाइज बँकेमध्ये होते आता त्या सर्व कर्मचाऱ्यांना सांगण्यात आलेलं आहे की नॅशनलाइज बँकेतून तुमचे अकाउंट काढा आणि मुंबई सहकारी बँकेमध्ये तुम्ही घ्या आमचं मुंबई सहकारी बँकेमध्ये त्याचा काही विरोध नाही पण जर आपण बघितलं तर तिथे काय त्या बँक चालवणारे जे नेते कदाचित त्यांना मंत्रिपद दिलं नसावं म्हणून वेगळ्या पद्धतीने पुनर्वसन करतात का काय असं आपल्याला बोलावं लागेल पण त्या बँकेचं रेप्युटेशन हे जरा मधल्या काळामध्ये फार चुकीच्या पद्धतीचं होतं अफरातफर बऱ्याच काही गोष्टी तिथं झालेल्या आहेत असं अॅलिगेशन तिथं पूर्वी झालेलं आहे त्यामुळे आमचं मत आहे की हा पैसा सुखरूप आहे का हा बदल तुम्ही करत असाल तर मग नॅशनलाइज जसं महाराष्ट्र बँक आहे आपली महाराष्ट्र नॅशनलाइज बँक जी आहे त्या बँकेमध्ये जे काही सवलती आमच्या कामगारांना मिळतात त्या आ, काम त्या तिथं मिळणार आहेत का आणि जो पैसा तिथं आता आता तुम्ही डायव्हर्ट करत आहात हजारो कोटी डायव्हर्ट करत आहात तो पैसा सुखरूप आहे का ह्या गोष्टीसुद्धा त्या ठिकाणी बघण्याची जरूरत आहे असं आमचं सगळ्यांचं मत आहे आपकी पार्टी के सांसदों से संपर्क कर रहे हैं क्या पहला सवाल ये है और क्या आपको लगता है कि अजीत दादा इसके पीछे हैं उनकी रजामंदी है इस पूरे प्रोसेस में क्योंकि संजय राउत का कहना है की कोटा दिया गया है जिम्मेदारी दी गई है अजीत जी को कि आप इतने सारे सांसद शरद पवार को लेकर आई उसके बाद आपको कैबिनेट में दिल्ली में जगह देखो तटकरे साहब फोन पे भी संपर्क कर, कर सकते हैं खुद वो खासदार है जब पार्लियामेंट चल रही थी तब शायद उन्होंने बहुत सारे खासदारों को संपर्क किया था ऐसे हमको पता चल रहा है लेकिन संपर्क तो वो कर सकते हैं रिस्पांस उनको नहीं मिला वो बड़ी बात है कि सब भी खासदार हैं उनको मालूम है कौन से वातावरण में वो चुन के आए हैं लोगों का विश्वास उनपे क्यों बिठाया गया था और वो क्यों चुन के आए थे इसलिए अगर आप देखे तो खासदार सब पवार साहब के साथ है कॉन्टेक्ट हुआ नहीं उनको हुआ वो तो खासदार ही बता सकते है है इसके पीछे भी देखो अजीत दादा की बात करें तो अजीत दादा जो भी है वो सीधा सीधा वहाँ पे बात करते हैं डायरेक्टली वहाँ पे बात करते हैं लेकिन आज अगर आप देखो तो उनके पास फाइनेंस मिनिस्टरशिप है और राज्य सरकार का जो भी बैलेंस शीट है वो अति बहुत ट्रबल में है अड़चन में है और उसके कारण वो शायद बिजी रहेंगे लेकिन उन्होंने इस बारे में कोई भी स्टेटमेंट वहाँ पे दिया नहीं अभी स्टेटमेंट कौन दे रहा है तो तटकरी साफ दे रहे तो अभी हमारा और लोगों का ऐसा कहना है कि वो जो पक्ष है उसके प्रमुख अजीत दादा है लेकिन अगर आप डिटेल में जाओ तो ऐसा पता चल रहा है कि उस पक्ष में तटकरे साहब का ज्यादा चलता है अभी वो पक्ष ही अलग है इसलिए उस पक्ष के बारे में ज्यादा बातचीत यहाँ पे करना मुझे उचित नहीं लगता क्योंकि वो पक्ष ही अलग है अगर हमारे पक्ष की कुछ बात हो तो उस बारे में हम बात कर सकते हैं चर्चा ऐसी चल रही है कि मर्जर होगा और दोनों देखो चर्चा तो राजनीति में चर्चा होती है सिर्फ चर्चा होने से कोई निर्णय लिया नहीं जाता जब तक हमारे तरफ से पवार साहब निर्णय नहीं लेते उनकी तरफ से दादा निर्णय नहीं लेते तब तक ये चर्चा ही रहने वाली है अगर लिया जाएगा निर्णय तो दो नेता लेंगे लेकिन उस बारे में कोई भी चर्चा अभी पक्ष में है ऐसा मुझे नहीं लगता दो दिन की तो के तो प्रस्ताव लगातार दिए जा रहे हैं उस बारे में भी चर्चा हो सकती है नहीं यहाँ पे संगठन के बारे में चर्चा है ऐसे मुझे लगता है मैं तो पदाधिकारी नहीं हूँ मुझे कल बुलाया गया है अभी यहाँ पे चर्चा संगठन को ताकत कैसे दी जा, जानी चाहिए रिस्ट्रक्चरिंग किया जाना चाहिए कि नहीं जाना चाहिए इस तरीके की चर्चा अभी इस बैठक में हो रहे ऐसे मुझे लगता है सवाल उठा है वो जॉर्ज पंचम के स्वागत के लिए गाना बना हुआ था तो ऐसे पर रोक लगाई जाए या जाए किसने की नेशनल क्यूँकी ये जॉर्ज पंचम के लिए जॉर्ज फिफ्थ के लिए ये गाना लिखा गया मुझे महाराज को विनती करना है कि यहाँ पे अगर आप देखो तो देश की जो इकोनॉमी है जिस तरीके से बढ़नी चाहिए वो बढ़ने नहीं वाली अगर महाराज को उस बारे में कुछ कहना है तो वो कहना चाहिए किसानों की हालत बहुत खराब है महाराज को उस बारे में अगर कुछ स्टेटमेंट करना है तो हम स्वागत करते हैं अभी विद्यार्थी बेरोजगार युवा है उनको हाथ को काम नहीं है महिला सुरक्षित नहीं है उस बारे में अगर वो महाराज कुछ बात करे तो इम्पोर्टेंट है क्योंकि अभी इस रियल इश्यूज पे बात करने की जरूरत है लोगों को बहुत तकलीफें हैं और उस तकलीफ के बारे में बात न करते हुए आप ऐसे चीजों के बारे में बात करें जो हमारे हाथ में ही नहीं है अगर बात करनी तो आप मोदी साहब के साथ बात करो चर्चा करो जो निर्णय लेना है ले लो लेकिन हमारा कहना है कि जो सामान्य लोग है जो कॉमन मैन है उनके बारे में आज बात करने की जरूरत है उगाज मीडिया का अटेंशन या मीडिया में चर्चा दूसरे लेवल तक लेके जाने के लिए अगर उन्होंने किस, किसी ने उनको फोन करके ये विषय जानबूझ के छेड़ने के लिए कहा होगा तो वो अलग बात है धन्यवाद